आरोप वर्तमानपत्रात अ खर तर लोहा कंदार नाही नांदेड जिल्ह्यामधल्या लोकांना माहितीये की एकनाथ पवार हे चुकीचे काम कधीच करत नाही त्यामुळे काल ज्या पद्धतीने मी तहसीलदाराकडे गेलोय त्याच्या अगोदरी दहा वेळा तहसीलदाराकडे गेलो सर्वसामान्य माणसाला ज्या ठिकाणी त्रास होतोय गरिबांची कामं तहसील किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून जर होत नसतील तर मला असं वाटतं की त्या अधिकाऱ्याला जाब विचारणं हे सरकार भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करणार आहे त्यामुळे त्या अधिकाऱ्याला जाब विचारून मी माझं काम आहे आणि मी या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीने मस्तीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला शेतमजुराला जर त्रास काही अधिकारी जर देत असतील तर मला वाटते की त्या अधिकाऱ्याचा तशाच पद्धतीनं बंदोबस्त पुढच्या काळामध्ये करेल आणि तुम्ही जे म्हटलं की काही वर्तमानपत्राला सवय आहे काही कॉमेंट देणाऱ्याला सवय शेतकऱ्याचे प्रश्न शेतमजुराचे प्रश्न सर्वसामान्याचे प्रश्न घेऊन मी लढवया कार्य करत आहे त्यामुळं तिथल्या तलाठी संघटने मी आंदोलन करतो वीस हजार कामगारांचं नेतृत्व मी केलेलं आहे जवळपास शंभरच्या जवळपास केसेस माझ्यावर मी कुठल्याही अशा पद्धतीच्या धमक्यांना भीक घालणारा कार्यकर्ता नाही माझी या निमित्तानं तुमच्या सगळ्यांना विनंती आहे सर्वसामान्य शेतकऱ्याची शेतमजुराची सर्वसामान्य माणसाची जर अडवणूक एखाद्या शासनाच्या दरबारी होत असेल आणि सामान्य माणसाला न्यायापासून वंचित राहत असेल मला असं वाटतंय की या पुढच्या काळामध्ये अशा अधिकाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना सुद्धा वटणीवर आणण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत तुमचा दुसरा एक आरोप झाला की आपण की दिखी दिखी दिखी। एक गोष्ट निश्चित आहे की मी तुम्हाला मी म्हटलं होतं की सामान्य माणसाच्या पाठीमागं उभा राहणं मी या लोहा कंदारमध्ये काम करतो नांदेड जिल्ह्यामध्ये काम करतोय त्यामुळं मी काही कुणाच्या शेतीवर ताबा मिळवणं कब्जा घेणं इथल्या नेत्यांसारखे मी काम नाही करत सामान्य माणसाची शेती ही गरीबांच्या साठी उपयोगाला आली पाहिजे नाही तर या ठिकाणी लँड माफी असा आहेत या लँड माफियाच्या विरोधामध्ये पुढच्या काळामध्ये माझं आंदोलन चालू राहील माझं काम पुढच्या काळामध्ये लँड माफियाच्या विरोधामध्ये राहील